त्यामुळे हा इकडे पंकज.
तर आपण सुरू करूया.
माझे बाबा बघ कुठे.
पुढच्या ठिकाणी मंदार दादाला जास्त शिट्ट्या वाजवा नका लावू, हवा बिवा संपून जायची नाही तुम्हाला जमा करता करता. हा?
त्याच्याकडे हवा आहे.
अच्छा, ठीक आहे, काय हरकत नाही. तर आता बघा, आता आपण हे शेवटच्या दोन दरवाजे आहेत. ठीक आहे, असं. तर आता हे शेवटचे दोन दरवाजे आहेत. हा दरवाजा मेणा दरवाजा आणि हा दरवाजा
कुलूप दरवाजा.
ठीक आहे, आधी वाचला असेल त्यांनी. तर आता हा शेवटचा दरवाजा आहे. 7 काउंट झाले. हत्ती दरवाजापर्यंत चौथा होता, शिवाई देवीचा एक दरवाजा पाचवा आणि हे दोन 7 दरवाजे. तर असे 7 दरवाजे आहेत. आता ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये तर विचार करा, आपण खाली जे काय दरवाजे पाहिले त्या दरवाजांच्या तुलनेत हे दोन दरवाजे खूप जास्त जवळ आहेत, राईट? फक्त काही पायऱ्यांचंच अंतर आहे. सो मग हे जवळजवळ काय आहेत? तर पहिली गोष्ट ही की आता हा कुलूप दरवाजा तो वरती आहे आणि हा आधीचा आहे. आधीचा म्हणजे कशी या दोघातला आपण दरवाजा पाहिला, हत्ती दरवाजा, तसंच स्थापत्य बघा, तिरपी रचना आहे, ब्लॉक्स थोडेसे मोठे आहे, फक्त तो रिन्यू झालेला आहे हे आपल्याला कळतं लगेच तिथल्या बांधणीवरनं किंवा तिथं दरवाजाच्या मागे एक आडगळ असते, त्या विटा पुढे आल्या, त्यामुळे कारण तो पडला होता आणि पुन्हा बांधलाय, फक्त त्याचे उल्लेख सापडत नाही, स्थापत्यावरून आपण सांगू शकतो. सो मग आता हा यादव काळातला दरवाजा आहे आणि हा जो पुढचा दरवाजा दिसतोय याचे स्थापत्य बांधणी सगळं वेगळं आहे. तर हा बहामनींच्या काळातला, म्हणजे हा जवळपास एक 500 वर्षापूर्वीचा दरवाजा आहे, हा एक 1000 वर्षापूर्वीचा दरवाजा आहे. तर मग आता हा 1000 वर्षापूर्वी हा दरवाजा बांधला त्यांनी, मग 500 वर्षानंतर त्यांना असं का वाटलं की बाबा इथं सुद्धा एक लगेच दरवाजा पाहिजे? तर मी तुम्हाला मगाशी खाली पण म्हटलं बघा, किल्ल्यांचं जसं जसं महत्त्व वाढत गेलं तसं तसं त्यांनी ते स्ट्रॉंग करायला सुरुवात केली. म्हणजे काय, येणं केनं प्रकारे समजा खालचे जे काय 4 दरवाजे आहेत हत्ती दरवाजापर्यंत तो ते तोडून शत्रू समजा ह्या मेना दरवाजापर्यंत जर आलाच तर ह्या दरवाजाची रचना पाहता वरती आता इथं बघा, इथं सुद्धा रिस्टोरेशन झालं. सो इथं सुद्धा बुरुज असते. आता हा दरवाजा पूर्वी दुमजली होता असं सांगितलं जातं किंवा तसं स्ट्रक्चर तिथं वरती आहे. सो ह्या सगळ्या भागावरनं इथं जे कोण येईल त्याच्यावर मारा करणं सोपं आहे ना, आणि इथं पटकन येता येऊ नये म्हणून त्याला अटकाव करण्यासाठी हा एक दरवाजा बांधून टाकला. म्हणजे शत्रू सुद्धा कुठं राहील, त्याच्या बाहेर राहील, आणि हाही दरवाजा समजा तोडून आला तर इथून मारा करणं सोपं होईल. आता इथं साधा साधा गोष्ट आपण विचार करू, आपण 100 एक लोक आहोत. किती लोक आहेत आपण? 100-125 लोक आहेत. आता वरती समजा तिथं एखादा बुरुज आहे, आपल्याकडे मोठे मोठे दगड आहेत, छोटे छोटे दगड आहेत, मोठे नाही, आणि वरती 20च माणसं आहेत. आपण किती आहेत? वरती किती आहेत? त्यांच्याकडे पण दगड आहेत, आपल्याकडे पण दगड आहेत. दोघांनी एकमेकाला मारलं, कोणाला जास्त लागेल?
खालच्या.
आपल्याला लागेल ना. म्हणजे गोष्टी समजून घेणं अजिबात अवघड नाही, वरून मारा करणं सोपं असतं. ठीक आहे, म्हणजे वरची 2 माणसं खालच्या 20 माणसांना भारी असतात. मग किल्ल्याची किंवा डोंगरी किल्ल्यांचं महत्त्व या गोष्टीमुळे वाढत गेलं. मग त्यामुळे तशा पद्धतीच्या वास्तू या गडावर म्हणण्यापेक्षा बाकी तुम्ही गड फिराल त्यावेळेस किल्ल्यावरच्या वास्तू तशा तशा पद्धतीने त्यानंतर नंतर डेव्हलप होत गेल्या. त्यामुळे हा दरवाजा नंतरच्या काळात बांधला गेला. दुसरी गोष्ट, त्याच्यावर सुद्धा एक शिल्प आहे बघा, ती सुद्धा शरबत शिल्प आहे, फक्त त्याला केवल शरब म्हणतात. शरबामध्ये पण काही प्रकार पडतात. आता याला केवल शरब का म्हणतात? याच्या हातापायामध्ये काही नाही, फक्त तो शरब आहे, शरब शिल्प आहे, त्याच्यामुळे त्याला केवल शरब असं म्हणतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता इथून आपण जेव्हा आतमध्ये जाऊ या पायऱ्या चढून, आणि थोडासा टर्न आहे, जाताना सगळ्यांनी बघाल तर टर्नला जाताना एक तुम्हाला छोटासा होल दिसेल, खापरी पाईपलाईन त्याला म्हणतात. त्या काळी खापरी पाईपलाईननं सगळ्या गडावर पाणी फिरवलं जातं. सो पाण्याची व्यवस्था केली. दुसरी गोष्ट, त्या होलच्या थोडंसं अलीकडं एक अर्धवर्तुळाकार तुम्हाला स्ट्रक्चर दिसेल. पूर्वी बघा आपल्याकडे धान्य साठवण्यासाठी कणगी असायची, जमिनीमध्ये टाकलं जायचं. सो ते कणगीचं स्ट्रक्चर आपल्याला तिथं दिसतं. पण त्याच्याच पुढे एक 5-7 मिनिटाच्या अंतरावर गेलं की मोठं धान्य कोठार आहे. मग तिथं कणगीचं काय काम आहे बाबा, किंवा तिथं पाण्याची काय व्यवस्था केलेली आहे? तर हा या गडावरचा शेवटचा दरवाजा आहे, तो तेवढा स्ट्रॉंगली जपला गेला पाहिजे. म्हणून या दरवाजाच्या सुरक्षेसाठी जी कोण सुरक्षा रक्षक तुकडी असेल तिचं कायमस्वरूपी राहण्याची खाण्याची सगळी व्यवस्था इथं केलेली होती. म्हणजे इथं कायमस्वरूपी सैन्य असायचं आणि त्यांची सगळी व्यवस्था इथं केलेली होती. म्हणजे पाण्याचं आपल्याला पाईपलाईन दिसते, धान्याची कणगी दिसते, आजूबाजूला तुम्ही जर पाहिलं काही चौथरे किंवा काही स्ट्रक्चर दिसतं. सो राहण्याची सुद्धा त्यांची व्यवस्था इथं असेल. तर मग आता तिथून पुढे गेल्यानंतर धान्य कोठार आहे. धान्य कोठारात गेलं मी तिथं तुम्हाला सांगेल. पण बाबा मग एवढं स्ट्रॉंगली राहण्याची खाण्याची व्यवस्था आहे, इथं एवढा शेवटचा दरवाजा बांधलाय, हे एवढं का जपायचं? तर मी तुम्हाला खाली म्हटलं होतं की एक गड समजा एखाद्याच्या ताब्यात आहे तर आसपासचा, म्हणजे असं कुठे लिखित नाही पण समथिंग 40, 50, 30 असा किलोमीटरचा परिसर त्या गडाच्या अंडर येतो. मग तिथला महसूल किंवा तिथली राज्यव्यवस्था सगळी त्या गडाच्या अंडर येते. मग तो गड ज्या राजाच्या ताब्यात आहे त्या राजवटीच्या ताब्यात काय होणार आहे, तो सगळा मुलूक जाणार आहे. मग त्याच्यामुळे एक गड तुमच्या ताब्यात असल्यामुळे तेवढा प्रदेश तुमच्या ताब्यात राहणार आहे. तोच एक गड जर शत्रूच्या ताब्यात गेला तो सगळा प्रदेश कोणाकडे जाणार आहे? शत्रूकडे जाणार. तिथून येणारं उत्पन्न कोणाकडे जाणार आहे? शत्रूकडे जाणार. त्याच्यामुळं तुम्हाला तुमचा किल्ला खूप चांगल्या पद्धतीने जपता आला पाहिजे. मग त्याच्यामुळे ही एवढी सगळी स्ट्रॉंगची व्यवस्था इथं केलेली आहे. जे तुम्हाला आज्ञापत्र ग्रंथ दाखवला मी, त्याच्यामध्ये दुर्ग नावाचं प्रकरण आहे, त्यातली पहिलं गोष्ट आहे किंवा पहिलं वाक्य आहे. आणि ते पुस्तक तुम्ही अख्खं चाळून बघा, त्या प्रत्येक प्रकरणामध्ये त्या प्रत्येक प्रकरणाचं पहिलं वाक्य बघायचं, खूप भारी आहे. आणि त्या एका वाक्यात त्या अख्ख्या प्रकरणाचं सार सांगितलेलं असतं. त्याच्यातलं पहिलंच वाक्य असं आहे की संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग. म्हणजे ह्या राज्याचं सार काय आहे? दुर्ग आहे. म्हणजे या दुर्गांच्या वरच हे सगळं राज्य उभं राहिलं. आणि महाराजांचं आयुष्य आपण बघता, त्यांचा जन्म एका गडावर झाला ज्याच्यावर आता आपण चाललोय. त्यांनी हे जे काय राज्य निर्माण केलं ते ह्या गडांच्या साहाय्याने केलेलं आहे. त्यांचा राज्याभिषेक झाला तो सुद्धा एका गडावरती झालेला आहे. आणि त्यांचा शेवटचा श्वास त्यांनी ज्या गडावर घेतला तो रायगड तिथं म्हणजे तो सुद्धा एका त्यांनी गडावरती झालेला आहे. म्हणजे एवढं सगळं एका राजाचं सगळ्या गडांवरती जर झालेलं आहे तर त्यांचं अवघं आयुष्य त्या गडावरती गेलं आणि त्यांनी हे स्वराज्य निर्माण केलं आणि त्याच्यामुळे तुमचं आमचं अस्तित्व राहिलं. सो मग त्यामुळं ह्या वास्तू किंवा आपण काय म्हणूया, ह्या सगळ्या आपल्या मावळ्यांच्या आणि स्वराज्याच्या स्मृती आहेत. त्यामुळे आपण त्या पद्धतीने त्या पाहिल्या पाहिजे आणि त्यामुळे त्यांनी ते जपले सगळे. मग आता आपल्याला आपलं काम आहे की जेवढं काय आहे तेवढं काय करायचंय आपण जपायचं. म्हणजे तुम्ही जे काय करताय, जाताय, पाहताय किंवा समजून घेताय किमान त्याचं महत्व काय, तुम्हाला आज त्या गोष्टीचं महत्व समजलं ना, तुम्ही ते कुठेतरी कड्यावर जाऊन असं काही दगड वगैरे पडेल किंवा असले काही येडेचाळे करणार नाही. ठीक आहे. म्हणजे आपल्या पुढच्या पिढीला काय द्यायचंय तर हेच शिकवायचं आपल्याला. ही जी काय बारकाली पोरं आहेत, तुम्ही जसं वागणार आहे, तुम्ही तसं त्यांच्या मनामध्ये भरवणार आहे, तशा पुढच्या गोष्टी ते वागत जाणार आहेत. तुम्ही त्या गोष्टी न सांगता म्हणजे बाकीचं बघा ना तुम्ही, मी बऱ्याच वेळा असं पाहिलं, तुम्ही बघितलं असेल, कोणतरी त्या तोफेवर बसलेलं असतं, कोणतरी वेगळ्या धांगडधिंगा गाणं करून डान्स करत असतात. अरे त्या राजाने अवघ्या आयुष्यात कधी स्त्री दरबारात आपल्या नाचवलं ना, आपण तिथे जाऊन वेडे चाळे करतो, कुठल्या तरी गाणं विचित्र डान्स करतो. सो म्हणजे खूप तफावत आहे किंवा न पटण्यासारखी गोष्ट आहे. मग हे आपण तिथं जाऊन त्यांना काय करायचंय हे माहिती असलं तर आपण तिथे गेलो तसं वागू, पण जर माहितीच नसेल तर मग नाही होणार. आणि तुम्ही सगळेजण ते काम करताय की बाबा पुढच्या पिढीला म्हणा का तुम्ही सुद्धा समजून घेताय, हे मला खूप भारी वाटलं. आणि तुम्ही सगळे खरंच खूप छान पद्धतीने ऐकताय. सो स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा आणि आपण पुढे निघू.